गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना या मिळाल्या, या काव्याची कोणती शब्दशक्ती आहे? या ओळीमधून, या काव्याच्या ओळीमधून व्यक्त होणारी शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे. ठीक आहे. अभिधा, लक्षणा, व्यंजना, लक्ष्यार्थ असे आपल्याला पर्याय दिले आहेत. लक्षात घ्या, गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, शब्दशः जर अर्थ घेतला आपण तर गाई पाण्यावर कशासाठी येतील? गायींना पाणी प्यायचं, गायींना तहान लागली, असा अर्थ आपण घेणार. हा शब्दशः अर्थ झाला, तो अर्थ इथे घेता येणार नाही, कारण शब्दशः अर्थ घेतला तर मूळ अर्थाला बाधा निर्माण होते. म्हणून गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुनाही मिळाल्या, याचा अर्थ काय होतो की डोळ्यात पाणी का बरं आलं, आणि डोळ्यात पाणी आल्यानंतर ते डोळ्यातलं पाणी आपल्या गालावरून खाली एकमेकामध्ये मिसळते, म्हणजे गंगा आणि यमुना एकत्र मिसळल्या. ठीक, असा त्याचा आपण अर्थ घेतो. मग आता इथे शब्दशः अर्थ नाही घेणार आपण की गाई पाण्यावर आल्या याचा अर्थ गायींना तहान लागली असेल, गायींना पाणी प्यायचं असेल वगैरे नाही. तर इथे काय करतो आपण, सुसंगत असा वेगळा अर्थ घेतो की गाई पाण्यावर येणे याचा अर्थ डोळ्यात पाणी येणे. ठीक आहे. आणि मग हीच शब्दशक्ती जी आहे तिला म्हणतात लक्षणा. जेव्हा मूळ अर्थ जर घेतला आपण, शब्दशः अर्थ जर घेतला आपण, ठीक आहे, तर बाधा निर्माण होते, हास्याची निर्मिती होते, व्यंगाची निर्मिती होते किंवा आपल्या समोर मोठा प्रश्न पडतो. अशा वेळेला शब्दशः अर्थ न घेता सुसंगत असा वेगळा अर्थ आपण जेव्हा घेतो तेव्हा ती शब्दशक्ती असते लक्षणा, आणि या शब्दशक्तीतून व्यक्त होणारा अर्थ असतो लक्ष्यार्थ. मग आपल्याला शब्दशक्ती विचारलेली आहे, शब्दशक्तीतून व्यक्त होणारा अर्थ विचारला नाही, म्हणून इथे लक्ष्यार्थाकडे जाणार नाही आपण. पण ही लक्षणा शब्दशक्ती आहे आणि यातून व्यक्त होणारा अर्थ लक्ष्यार्थच आहे, परंतु शक्ती विचारली आपल्याला म्हणून आपलं उत्तर असेल लक्षणा. Okay, yes.